अहो दादा.
अरे बोला की.
अहो दादा.
अरे बोला, काय काय माणसं कोण आहे, बाई आहे का माणूस?
हा, मी मधला आहे.
अरे बाबा, कोणाचा कार्यकर्ता आहे?
अहो, मी मधला आहे, म्हणजे मी तुमचा बी आहे आणि त्यांचा बी आहे.
अरे नेमकं कोणाचा आहे? माझा आहे का त्यांचा आहे? मुख्यमंत्र्याचा आहे का माझा आहे? नेमकं कोणाचा?
अहो, मी मधला आहे.
बर बर बर, चल बोल, काय काम काय तुझं?
अहो दादा, एवढा सगळा अर्थसंकल्प काढाय, आपल्यासाठी काय काढलंच नाही.
आता आपल्यासाठी म्हणजे मी मला कशाला घेतात तुमच्यात?
अहो तसं नाही हो, त्याचं काय आहे, सगळ्यासाठी काढलं तुम्ही, पण गद्दारासाठी काही काढलंच नाही नवीन स्कीम.
ते तसं बोलू नाही, ते सगळे आपलेच आहेत. आता आम्ही गद्दार नाही, कोणी गद्दार नाही, सगळं झालं गद्दार, मिटलंय प्रश्न.
अहो दादा, महिलांचे प्रश्न केले, सगळ्यांचे केले, पण गद्दारासाठी अशी नवीन एखादी स्कीम आणायची दादा दादा.
ए बाई, कोण आहे तू? बाई आहे का बॉय आहे? मला काही कळा नाही, पण असं काही बोलू नको. गद्दारासाठी काय वेगळं? अरे गद्दार कोण आणि गद्दार काय काय? हे बघ, ठेवता का नाही तुम्ही फोन?
अहो दादा.
अरे मला काम आहेत, मला बिलं काढायची, तुम्ही असं काय बोलता?
अहो दादा.
अहो ठेवा बाई, अहो बाई.
मला बाई म्हणू नका.
अरे मग काय माणूस म्हणू का? अरे ठेवा.
मग दादा.
अरे ठेव बाबा, ठेव. काय तिच्या आईला काय डोक्याला ताप आहे बाबा.